हॅलो.
हॅलो, हां ताई, त्या दिवशी मी डोंबिवलीवरून फोन केला होता ना.
हां हां बोला ना ताई.
हां, तर मी तुम्हाला बोलले होते मला प्रदीप दादांकडे जायचं आहे, तर तुम्ही म्हणालात की तिथे इकडे केंजळे दादांकडे जायचं, तर कसं जायचं मला जरा.
ताई कुठेही जायचं असेल ना तर ते तुम्ही ग्रुपवर ॲड्रेस मागा.
हं.
आपल्या स्वामी ओम ग्रुपवर कोणीही देईल ते. हां.
अच्छा.
हं.
हां, आणखीन एक अनुभव सांगायचा राहिलेला, सांगू का?
हां सांगा ना ताई.
हां, ते म्हणजे वर्ष हो वर्ष वर्ष दोन दीड वर्ष झालं असेल.
हां हां हां.
तर म्हणाली ना की माझ्या घरावरती असं काहीतरी अघोरी विद्या वगैरे करण्यात आली, म्हणजे मला आम्हाला असं सांगितलं होतं.
अच्छा अच्छा. हां हां हां.
तर मी दोन म्हणजे मी ते काय मानत नव्हते खरं.
अच्छा. हां हां.
पण काय झालं, मी आमच्या इकडे मंदिर आहेत ना मोठी,
हं.
त्या मंदिरामध्ये जाऊन ते कळे लावतात ना असं, कौल कौल लावतात.
हो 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 हो. हां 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 हां.
तर एक केदारनाथांचं मंदिर आहे तिथे खेड तालुक्यामध्ये.
हां. हां हां.
त्या मंदिरामध्ये मी गेले आणि तिथे कौल लावले.
हां हां हां.
तर मी त्या त्यांनी विचारलं तुम्हाला सांगितलं होतं का, तर म्हटलं हो सांगितलं होतं, पण हे खरं आहे की खोटं आहे मला ते जाणून घ्यायचं आहे.
हां हां हां.
मग त्यांनी काय केलं की लावले ते कौल, तर आलं का म्हणजे जो अपेक्षित होता तोच कौल आला, म्हणजे हो म्हणून.
हं. हो.
हां हो हां, तर ते आहे म्हणजे अजून मला पण जाणवतं, म्हणजे आम मला स्वतःला मला खूप त्रास होतो त्या अमावस्याच्या अगोदर, पौर्णिमेच्या नंतर, अमावस्या पौर्णिमेच्या अगोदर आणि नंतर खूप.
अरे बापरे! हां. हां, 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 हां. अरे बापरे!
हो हो ताई, मला खूप त्रास होतो आणि बरीच माझ्या घराची अवस्था बेकार झाली आहे म्हणजे.
अरे बापरे!
हां, तर एकदा काय झालं, मी भरण्यात माझा मोठा मुलगा लोटामध्ये कामाला लागला ना, तर त्याला कसं आमच्या गावावरून जरा लांब पडतं ना खूप येणं जाणं, म्हणून मग मी भरण्यामध्ये आम्ही रूम भाड्याने घेतला होता.
हं. हं. हां, हां. हां, हां, हां.
आणि तिथे आम्ही दोघं राहत होतो, म्हणजे मुलगा आणि मी राहिली थोडे दिवस, म्हटलं त्याला जरा चांगली सवय होईपर्यंत वगैरे.
हां, हां.
तर मी तिथे राहिली होती. तर एकदा असंच झालं, अशी अमावस्या वगैरे झाली होती मला वाटतं, झाली होती की होणार होती, त्याच्या आधी मला असाच त्रास झाला.
हं. हां. हं.
मुलगा नाईटला गेला होता, मी एकटीच झोपली होती घरामध्ये.
हां, हां, हां. हां, हां.
आणि रात्रीचं मला एकदम अचानक, मी झोपली होती आणि अचानक मला एकदम कापरा भरला असा अंगामध्ये आणि घाबरल्यासारखं झालं खूप, म्हणजे असं विचित्र आणि विचित्र प्रकार वा वाटत होता एकदम.
हं. अरे बापरे! हां. हां, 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 हां.
तर हा हा म्हणजे अंग माझा कापत होता आपोआपच, पोटात आत आतून वगैरे बाहेरून.
अरे बापरे! हां, हां.
तर मी स्वामींचा धावा करायला लागले.
हां, हां.
स्वामींचा धावा करायला लागले आणि असं धावा करता करता डोळे मिटले ना, तर असं काय दिसत होतं की कोणीतरी ना भिंतीमध्ये अशा अगरबत्त्या अशा असं खोचतंय, भरपूर अगरबत्त्या होत्या अशा खोचतंय जोरात असं पेटलेल्या अगरबत्त्या.
हां, हां, हां. हां. हां, हां. हां, हां, हां.
तर तितक्यात ना तिथे कुत्रा जातो
अच्छा. हां, हां, हां.
आणि तो माणूस, तो कोण तो माणूस काही मला दिसत नव्हता, पण तो त्याचा आवाज येत होता, अरे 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 काढ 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 त्या अगरबत्त्या काढ, तो बघ कुत्रा आला बघ, कुत्रा आला बघ,
हां. अरे बापरे! हां, हां.
असं म्हणून ओरडला तो माणूस.
हां.
आणि नंतर आहे ना ताई, खरंच सांगते माझ्या अंगावर आता काटा येतो.
हां, हां. हो ना.
स्वामी आले स्वतः माझ्या इथे,
बघा.
माझ्या उशाजवळ, म्हणजे मा गॅलरीतून आतमध्ये येऊन काचा लावल्या आणि माझ्या इथे उभे राहिले स्वामी.
बघा. बापरे!
हो, मला ना आत्ता पण माझ्या अंगावर एवढा काटा येतो ना ताई, एवढा काटा येतो.
आई गं! हो.
तर हो, स्वामी म्हणजे त्यांनी तिकडे त्या जिथे काय माझ्यावरती जे काय होतं होत होतं ना तिथे त्यांचे श्वान पाठवून ते स्वतः माझ्याजवळ येऊन उभे राहिले.
माझ्या पण अंगावर काटा आला एकदम. हं. हां, हां. बघा.
म्हणजे हे मला प्रत्यक्ष म्हणजे स्वामी दिसले असं नाही, झोपे स्वप्नातच.
हां, हां. हो ना, हो ना.
हां, स्वप्नातच असे मला किती दो काय तीन चार वेळा स्वामींनी दर्शन दिलं ह्याच्यामध्ये स्वप्नामध्ये.
हां. अरे वाह!
हो, आणि खूप म्हणजे मी खरं म्हटलं तर आत्ता जर का मी असेल ना थोडीफार अशी जे बोलते ना, ती त्यांचीच कृपा आहे आणि त्यांच्याच कृपेवरती आहे मी ताई.
बघा. हां. हं. हां. हो आणि राहील ताई तुमच्यावर कृपा अशीच राहणार.
नाहीतर माझी
तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका.
हां
खूप छान होईल.
हां हो, खूप म्हणजे बऱ्याचशा गोष्टी पण काय आहे माहिती आहे, कुठले भोग पण असतात की आपले, त्यामुळे अशा अडचणी संकट वगैरे भरपूर येत आहेत, भरपूर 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 संकट येतात ताई माझ्या आयुष्यामध्ये.
हो. हो. हं. हां.
म्हणून मला एकदा असं वाटलं की प्रदीप दादांना भेटावं म्हणजे काहीतरी आपलं निरसन होईल किंवा आता असं वाटतं की कुठे म्हणजे कुठेतरी जाणं जरुरी आहे.
हां, जाऊन या ना. हां, हां. हां, हां. जाऊ ना.
कारण स्वामी काय सगळं स्वतःहून आप हे का आपल्याला पण प्रयत्न करायला पाहिजे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, स्वामी करतात, खूप करतात, पण प्रत्येक वेळेला स्वामीच कर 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 करायला पाहिजे आणि आपण म्हणजे म्हणजे त्यांच्या शरणापर्यंत पोचायला सुद्धा पाहिजे ना, आपण काहीतरी केलं पाहिजे.
ते पण. हां. बरोबर, बरोबर, बरोबर. हो.
असा माझा हे एक अनुभव. आणि भरपूर वेळा मला स्वामींनी दर्शन दिलं तसं म्हणायला गेलं. एकदा जप करताना असं अगरबत्तीचा ओम बनला होता.
हो ना. ओह! हं.
आणि ताई माझ्या जावेबरोबर मी दादरला गेले होते मठामध्ये.
हां, हां.
म्हटलं एक दिवशी चला आपण जाऊया दादरच्या मठामध्ये दर्शनाला म्हणून.
हां, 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 हां.
माझी जाऊ जाऊ माझी विक्रोळीला राहते, तिला घेऊन मी गेले होते. तर तिथे लाईनीला म्हणजे ते प्ला असे हे असते ना फुटपाथ असं, म्हणजे तिथे स्वामींच्या मंदिराच्या इकडून साईडला जिथे लाईन लागली होती त्या लाईनीला गेले, तिथे झाडं होती ना, त्या मा माझ्या हातात हे होते, ताट होतं ह्याचं, आपल्या आरती ह्याचं ताट घेतलेलं, वटी बिटी ह्याचं, नारळ वगैरे, त्याच्यामध्ये पहिला पान पडला.
अच्छा. हं, हं, हं. हां, हां, हां. हं. हां, हां. हां, हां, हां. हां. ओह!
त्याच्यानंतर डोक्यावरती पान पडला. <chuckles> असे म्हणजे तीन वेळा माझ्या डोक्यावरती वरून पानं पडली.
<chuckles> बघा. हां, म्हणजे तुमचं स्वागतच केलं तिथे.
हो, आणि तो एक अनुभव होता.
स्वामींनी.
परत एकदा ते तुम्हाला गजानन महाराजांचं तर तुम्हाला मी सांगितलंच.
हं. हो, हो, हो.
आणि आत्ता त्या दिवशी सांगितलं तो तर खूपच भयानक अनुभव होता माझा, म्हणजे एक मोठाच अनुभव होता ताई.
खरंच, खरंच. पण कसं स्वामींनी तुम्हाला लगेच सावरलं, की त्यांनी दाखवून दिलं, की मी आहे तुझ्या पाठीशी.
हां. हो हो हो, दाखवलंय, नक्की दाखवलंय.
हो.
पण झालंय काय माहिती आहे का मला ना, मा म्हणजे माझ्या घरामध्ये आहे ना ताई, एवढं चांगलं हसतं खेळतं घर होतं माझं, खूप म्हणजे खूप दशा झाली.
हं. हं, हं.
आणि तो छोटा मुलगा आहे ना, तो जरा असं विसरल्यासारखाच वागतो, म्हणजे एकदम असं झालं की कोण कुणात नाही, असं कुटुंब वेगवेगळं होतंय की काय अशी भीती झाली आहे मला.
हं. हं. आणि मिस्टर?
मिस्टर पण आहेत ना, पण मिस्टरांचं पण तीच माझ्यासारखीच परिस्थिती.
आई गं!
हो, म्हणजे असं खूप हे मग ना आता मी माझा तो मोठा मुलगा खूप चांगला आहे, म्हणजे त्याला असं त्याला पण त्याचे वाटतं की आमचं असं काय झालंय म्हणून असं का होतंय, हे सगळ्यांना प्रश्न पडले.
बाप. हं. हां.
माझ्या सासूबाई पण खूप चांगल्या आहेत ताई, खूप सपोर्ट आहे आम आम्हाला त्यांचा.
हो ना. हां, घरात स्वामींची सेवा वगैरे करता ना?
पण कसं हां. हो, माझ्याकडे मूर्ती आहे, मी करते, सेवा करते. माझ्या सासूबाई पण करतात, त्या पण करायला लागल्या, म्हणजे आधी नव्हत्या करत, पण जेव्हापासून मी मूर्ती आणली घरामध्ये ठेवली ना, तिथपासून त्या पण करतात.
हां, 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 हां.
म्हणजे आधी पण त्या मठात वगैरे जात होत्या, आमच्या इथे मठ आहे ना
स्वामी हां, हां, हां.
गावाला, हां हां, तर त्या जाय अशा कधी गुरुवारचा वगैरे कार्यक्रम असतो, जातात त्या, जप पण करतात, म्हणजे असं स्वामींचं हे करतात करतात म्हणजे असं काय नाही, फक्त तरी पण असं म्हणजे खूप अडचणी आहेत, खूप प्रॉब्लेम आहे.
हां, हां, हां. हं. अरे वाह!
तर मला असं वाटलं की जरा आपण काहीतरी
नाही, जाऊन या, जाऊन या.
हां.
अ, आणि ना ताई अ, अमावस्या वगैरे असते ना, तेव्हा ते कोहळा बांधतात ना दरवाजाला?
हं. हां, बांधला होता ताई एकदा, तर तो खराब झाला.
हां. हां, मग लगेच दुसरा बांधायचा ताई.
हां हां.
याचा अर्थ ती वाईट दृष्टी जी आहे ना.
म्हणजे कसं माहिती आहे, ज्या दिवशी ज्या दिवशी पौर्णिमा किंवा अमावस्या असेल ना, त्या दिवशी मला जास्त त्रास नाही होत.
हां.
त्याच्या चार दिवस अगोदर आणि त्याच्या चार दिवस नंतर.
हां, नाही पण ते अमावास्येला ते किंवा पौर्णिमेला ते लावून देत जा.
हं.
म्हणजे कसं जे येणारे अ, पीडा असते किंवा कोणी काही केलेलं असेल, ते त्याच्यावर गेलं ना, खराब झाला याचा अर्थ त्याच्यावर गेलं ते.
हं. हं.
हां, म्हणजे ह्याच्या ह्याच्या अगोदर आहे ना ताई, ह्या गोष्टीला झाले सात आठ वर्ष होत आले.
हं, हं, हं.
माझं खूप चांगलं, म्हणजे आम्ही घरामध्ये ना मी लाद्या वगैरे बसवल्या ना ताई, सगळ्या पूर्ण घराच्या लाद्या तुटल्या.
हां, हां. अरे बापरे!
पूर्ण म्हणजे एक पण रूमची लादी अशी राहिली नाही, सगळ्या रूमच्या लाद्या वगैरे तुटल्या माझ्या.
हां. अरे नाही, तुम्ही ते कोहळ्याचं करा बरं आधी.
हां बरं बरं, ते सांगतेच आता मी परत बांधायला.
अमावास्येला.
मागे बांधलं होतं.
हां, सव्वा किलोचा आणा.
हां.
कोहळा सव्वा किलोचा आणा, त्याची पूजा करा आणि ते बाहेर अ, शिंकाळं मिळतं तसं बांधून त्याच्यावर टांगून ठेवा तिथे.
हां. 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 हां.
त्याच्याने पण खूप फरक पडतो हं ताई.
हो ना.
हं. तुम्हाला लगेच जाणवेल सगळं बघा.
हां.
हं. मी शेअर करते हं ताई.
बरं. हां.
श्री स्वामी समर्थ ताई.
ठीक आहे.